अवधूत चिंतन Shreegurudevdatta. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. आपण पाहत आहोत दत्तगुरूंच्या गोष्टी Gurucharitra वर. मागील अध्याय एकोणपन्नासमध्ये आपण गाणगापूर क्षेत्राचे महत्त्व पाहिले. आज आपण पाहणार आहोत अध्याय पन्नासावा. हा अध्याय विशेषतः ग्रंथिरोग, त्वचारोग आणि इतर शारीरिक व्याधी दूर होऊन शरीरसुख लाभण्याबद्दल माहिती देतो. या अध्यायात काही विशिष्ट रोग आणि व्याधींवर उपाय सांगितले आहेत, तर तसेच शरीरसुख प्राप्तीचे वर्णन देखील केले आहे. श्री गणेशाय नमः. सिद्धमुनी नामधारकास म्हणाले, वत्सा, श्रीपाद श्री वल्लभांनी एका परिटास तू पुढील जन्मात राजा होशील असे वरदान दिले होते. ती कथा तुला माहीतच आहे. पुढे तो यवन धर्मात जन्मून बेदरचा राजा झाला. राजऐश्वर्याचा उपभोग घेत असताना पूर्वसंस्कारांना अनुसरून तो ब्राह्मणांचा, हिंदूंच्या देवदेवतांचा आदर ठेवायचा. यवन धर्मगुरूंनी त्याच्या मनात हिंदूंविषयी द्वेष निर्माण करण्याचा पुष्कळ प्रयत्न केला, पण त्याने कोणालाही जुमानले नाही. पुढे या राजाच्या मांडीवर गळू झाले. ते उपचारांनी बरे होईना. त्याने ज्ञानी ब्राह्मणांना उपाय विचारला. मग त्यांच्या सूचनेनुसार तो वेषांतर करून एकटाच पापविनाशी तीर्थास गेला. त्या तीर्थात भक्तिपूर्वक स्नान केले. तेथे एक संन्यासी भेटला. राजाने त्याला गळू दाखवून उपाय विचारला. संन्यासी म्हणाला, तू एखाद्या सत्पुरुषाचे दर्शन घे, त्याच्या कृपेने तुला बरे वाटेल. मी तुला एक कथा सांगतो, म्हणजे तुझी खात्री पटेल. अवंती नगरीतील एक आचारभ्रष्ट ब्राह्मण नेहमी पिंगला नामक वेश्येकडे जात असे. ऋषभ नावाचा एक महायोगी त्या वेश्येच्या घरी भिक्षेसाठी आला असता ब्राह्मणाने व वेश्येने त्याची मनपूर्वक सेवा केली. त्या दोषांना आशीर्वाद देऊन ऋषभ निघून गेले. या पुण्याईने तो ब्राह्मण वज्रबाहू राजाच्या सुमती नामक पत्नीच्या पोटी जन्मला. ती गरोदर असताना तिच्या सवतीने मत्सरग्रस्त होऊन तिच्यावर विषप्रयोग केला. त्यामुळे तिच्या सर्वांगावर भयंकर फोड उठले. त्यातच तिची प्रसूती झाली. विषामुळे बालकांच्या अंगावरही भयंकर फोड उठले होते. राजाने खूप उपचार केले. शेवटी त्याचे हाल पाहावेनासे झाले. तेव्हा राजाने त्या दोघांना घोर अरण्यात सोडून दिले. राणी आक्रोश करीत पुढे निघाली. तिची अवस्था बघून गुराख्यांना दया आली. त्यांच्या सांगण्यावरून ती पद्माकर नामक वैश्य राजाच्या नगरास आली. राजाला भेटून त्या आपल्या दुर्दैवाची कहाणी ऐकवली. त्याने तिच्या निवासाची, अन्नवस्त्रांची व औषधोपचारांची व्यवस्था केली. काही दिवसांनी राजपुत्राचे निधन झाले. सुमती दुःखाने आक्रोश करू लागली. राजस्त्रियांनी व लोकांनी तिचे खूप सांत्वन केले, पण शोकावेग कमी होईना. तेवढ्यात ऋषभ योग्याचे आगमन झाले. त्यानेच तिला समजावले. ती म्हणाली, महाराज, व्याधीने मला गांजले, पतीने हाकलले, मी हीनदीन झाले आणि आज हा एकुलता पुत्रही गेला. माझ्या जगण्याचा अर्थच संपला. देवाने मला मरण द्यावे. ऋषभाला तिची दया आली. त्याने अभिमंत्रित भस्माने राजपुत्रास जिवंत केले. मग त्याच भस्माने त्या माय लेकरांना पूर्ण पूर्णतः व्याधीमुक्त केले. सुमतीने कृतज्ञतेने योग्याचे पाय धरले. तिला आणि राजपुत्राला कल्याणपर आशीर्वाद देऊन ऋषिमुनी निघून गेले.
ही कथा सांगून तो संन्यासी यवन राजाला म्हणाला, तू गाणगापूरला जा, तेथील नृसिंह सरस्वतीचे दर्शन घे, तुझे कार्य होईल. त्याप्रमाणे तो राजा गाणगापुरात आला. श्रीगुरूंची चौकशी करीत संगमावर गेला. त्याला पाहून श्रीगुरू म्हणाले, काय रे परिटा, आजपर्यंत कोठे होतास? हे ऐकताच राजाला पूर्वजन्माचे स्मरण झाले. गुरुदेव, आपण इथे? असे म्हणून त्याने गुरुचरणांना आनंदाने मिठीच मारली. श्रीगुरूंनी त्याला येण्याचे कारण विचारले. त्याने गळू दाखवण्यासाठी वस्त्र दूर केले तर काय आश्चर्य, ते केव्हाच जिरून गेले होते. राजाचा आनंद गगनात मावेना. त्याने श्रीगुरूंना मेण्यात बसवले. त्यांच्या पादुका हातात धरून मठाकडे निघाला. राजाने त्यांना आपला दरबार दाखवला. त्यांच्या नगरास येण्याची विनंती केली. श्रीगुरूंनी त्याला पापविनाशी तीर्थावर भेटण्यास सांगितले आणि ते शिष्यांसह अदृश्य झाले. ते पापविनाशी तीर्थावर प्रकट झाले. तेथे सायंदेवाचा पुत्र नागनाथ त्यांना भेटावयास आला होता. त्याच्या आग्रहावरून श्रीगुरू त्याच्या गावी जाऊन पुनश्च पापविनाशी तीर्थावर परतले. यवन राजाने आपले सैन्य पुढे पाठवून दिले आणि श्रीगुरूंपाशी आला. त्यांना सन्मानाने आपल्या नगरास नेले. त्याने श्रीगुरूंकडे मुक्तिमार्गाचे ज्ञान मागितले. श्रीगुरू त्याला म्हणाले, राजा, पुढे राज्याची सूत्रे मुलाकडे सोपवून तू श्रीशैल पर्वतावर ये, तेथे आपली पुन्हा भेट होईल. राजाचा निरोप घेऊन श्रीगुरू गौतम तीरी आले. तिच्या काठची पुण्यक्षेत्रे पाहत ते गाणगापुरास आले. त्यांच्या दर्शनाने भक्तांना परमानंद झाला. काही दिवसांनी त्यांनी आपल्या सर्व शिष्यांना बोलावून घेतले व म्हणाले, बिदरचा राजा माझा भक्त झाला आहे. आता यवनांचे येथील येणेजाणे वाढेल, त्यांचा लोकांना आणि विप्रांना उपद्रव होईल, म्हणून मी प्रकट रूपाने श्रीशैल पर्वतावर जाणार आहे आणि गुप्तपणे तेथेच राहणार आहे. मी तेथे गेलो तरी भक्तांच्या उद्धारासाठी सूक्ष्म रूपाने निरंतर येथेच राहणार आहे. ते ऐकून शिष्यांच्या आणि भक्तांच्या डोळ्यात पाणी आले. येथे आपला पन्नासावा अध्याय समाप्त आहे. आता पुढील कथा आपण पुढील भागांमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.